कल्याण शहरातील मेळा संघाच्या गणपतीमध्ये तेली समाजाचा गणपती मानाचा समजला जातो. या मंडळातर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. गणेश मंडळाला महापालिका आयुक्त ई रवींद्रन यांनी भेट दिली. पोलीस उपायुक्त संजय शिंदे यांनीही गणपतीचे दर्शन घेतले. यावेळी सार्वजनिक गणेशोत्सव मेळा संघाच्या स्मरणिकेचेही प्रकाशन करण्यात आले. मेळा संघाचे अध्यक्ष गौरव हरीश कल्याणकर, उपाध्यक्ष प्रथमेश श्याम घोडके, कार्याध्यक्ष विजय वसंत निकते, बाळा शामराव सोनावणे, उपसचिव पराग तेली, दीपक तेली, सहाय्यक अध्यक्ष हरेश कल्याणकर आदी मंडळी उपस्थित होती. कल्याणातील सार्वजनिक गणेशोत्सव मेळा संघाचे अध्यक्ष गौरव हरेश कल्याणकर यांनी मेळा संघाच्या गणपतीला उत्तम प्रतिसाद दिल्याबद्दल गणेश भक्तांचे आभार मानले. त्यांनी भक्तांना शुभेच्छाही दिल्या. Bureau report, India TV news.
Omkar बिंदू संयुक्तम नित्यम ध्यायंती योगिनः कामदम मोक्षदम चैव ओंकाराय नमो नमः. महामंडळ मेळा संघातर्फे अखंड कर्मयोगी असलेले आपले डॉक्टर संजय शिंदे व महापालिका आयुक्त या शहराचे प्रथम नागरिक श्री आपले रवींद्रन साहेब यांचा मेळा संघातर्फे सीता सत्कार आणि त्यांच्यातर्फे या पत्रिकेचा गणेशोत्सव स्मरणिकेचा उद्घाटन सोहळा होत आहे.
गणेश मेळा क्रमांक 1 हा 1895 साली स्थापना झालेला आहे. विधिवत समाज बांधवांच्या मदतीने व सहकार्याने वर्षोनुवर्ष म्हणजे 121 वर्ष आहे आमचा हा उत्सव आम्ही अखंडित चालवत आहोत. आणि आता म्हणजे मेळा संघामध्ये मेळा संघाची स्थापना 1928ला झाली आणि त्या अनुषंगाने एका पंक्तीत कमीत कमी 36 मंडळ होते पहिले. त्या अनुषंगाने आम्ही हा उत्सव करायचो. यंदाचा आमचा हा देखावा बघितला तर पूर्ण हा इको फ्रेंडली देखावा आहे. म्हणजे जे लोकमान्य टिळकांनी जी एक संकल्पना आणि महाराष्ट्र शासनाची जी संकल्पना होती का लोकमान्य उत्सव आणि इको फ्रेंडली पद्धतीने हा देखावा उभा राहावा, त्या अनुषंगाने आमच्या समाज बांधवांनी प्रयत्न करून हा देखावा उभारलेला आहे.
आणि 1893 साली जरा टिळक येऊन गेले, पण 1895ला जो कल्याणमध्ये उत्सव सुरू झाला महामेळा संघ, त्याची कल्पना आणि उद्देश असा होता की अनंत चतुर्दशीला विसर्जन पुण्याला जाता यावं लोकांना, त्यामुळे हा इकडे मेळा महासंघाचं विसर्जन हे एकादशीसाठी ठेवण्यात आलं.
उत्सव सुरू झाला. पुण्याला व्हायचा म्हणून एकादशीला
आणि प्रामुख्याने तेली मंडळींनी यामध्ये मोठा विशेष भाग घेतला.
मोठा विषय भाग घेतला.
क्षत्रिय धनगर समाज, मराठा ज्ञाती समाज, तसेच इतर वैश्य वाणी समाज या सर्व समाजांनी आणि तळागाळातल्या ज्ञाती समाजांनी आपल्या गणेशोत्सवाने या कल्याण शहराच्या ऐतिहासिक वैभवात भर पाडली.
समाज वैश्वानी समाज बांधवांनी
त्यामुळेच मेळा महासंघाला या महाराष्ट्रात अद्वितीय स्थान मिळालं आणि एकादशीपासून विसर्जन सुरू झालं.
मेळा संघात.
नमस्कार. पाथरी तेली समाज कल्याण यावर्षीपासून आम्ही पर्यावरणपूरक आणि पर्यावरण पोषक असा देखाव करण्याचं योजित आहे आणि त्याबरोबर आमची गणपतीची मूर्ती पूर्ण शाडूपासून बनवलेली जो पूर्ण देखावा आहे हा सुद्धा पर्यावरणपूरक आणि पर्यावरण पोषक अशा प्रकारे साकारला आहे. याच्यामध्ये आमच्या समाज बांधव आणि त्याचप्रमाणे आमच्या समाजातील सर्व युवा वर्ग जे माझ्याबरोबर उभे आहेत या सर्वांनी फार मोलाचं सहकार्य केलं आहे आणि याचा पूर्ण जो काय कामाची पोचपावती सगळे युवा वर्ग देतो. गणपती बाप्पा!
मी सार्वजनिक गणेशोत्सव मेळा संघाचा अध्यक्ष गौरव हरेश कल्याणकर. यावर्षी मेळा संघाने माझ्यावर विश्वास दाखवून अध्यक्षपदी निवड केलेली आहे, त्याबद्दल सर्वांचे आभार. सगळ्या मेळा संघाच्या कार्यकर्त्यांनी सहभाग केलेला आहे, सगळ्यांनी मदत केलेली आहे सगळ्या कार्यक्रमांसाठी. टिळकांनी कल्याण शहरामध्ये मेळा संघ चालू केलेला आहे, त्याची प्रथा आम्ही आत्ता चालू ठेवलेली आहे, अजून पुढेही चालू ठेवू. मेळा संघ मोठा करू आम्ही. सगळ्यांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.